महाराष्ट्रातला बहुप्रतीक्षित मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प म्हणजेच अटल बिहारी वाजपेयी स्मृती न्हावा शेवा अटल सेतू सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आलाय. शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून लोकार्पण झालं. हा अटल सेतू शनिवार 13 जानेवारीच्या सकाळी 8 वाजल्यापासून सार्वजनिक वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे, असे MMRDAच्या वतीने कळवण्यात आले आहे. एकूण 22 किमीचा हा मार्ग असून त्यातील 16.80 किमी रस्ता समुद्रातून आहे. हा भारतातील सर्वाधिक लांबीचा समुद्री पूल असून जगात हा 12व्या स्थानी आहे. तब्बल 18,000 कोटी रुपये खर्चून बनवण्यात आलेला हा प्रकल्प मुंबईसह नवी मुंबई, रायगड आणि इतर शहरांमधील अंतर केवळ 20 मिनिटांवर आणणार आहे. तब्बल 2 तासांचा वेळ वाचणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासासाठी हा पूल मैलाचा दगड असेल. अटल सेतूवरून प्रवास करण्याचा विचार करत असाल तर त्याआधी तुम्हाला काही माहिती जाणून घेणं आवश्यक आहे. वाहतूक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटल सेतूवरून दुचाकी वाहनं, ऑटो रिक्षा, ट्रॅक्टर, मोपेड, 3 चाकी टेम्पो, कमी वेगाने चालणारी वाहनं, बैलगाडी अथवा घोडागाडी, मुंबईकडे जाणारी मल्टी एक्सल जड वाहनं, ट्रक आणि बसला जाण्यास परवानगी नसेल. तर कार, टॅक्सी, कमी वजनाची वाहनं, मिनी बस, 2 एक्सेल बस, लहान ट्रक इत्यादी वाहनांना परवानगी असेल. अटल सेतू महामार्गाची रचना ताशी 100 किमी वेग मर्यादानुसार करण्यात आली आहे. पूर्वी महामार्गावरून ताशी 80 किमी वेग मर्यादा ठेवण्याचा निर्णय MMRDAने घेतला होता. आता सागरी सेतू वाहतुकीसाठी खुला झाला असून ताशी 100 किमी अशी वेग मर्यादा ठेवण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी यांनी दिली आहे. अटल सेतूवर अत्याधुनिक वाहतूक नियंत्रण यंत्रणा सिस्टीम कार्यान्वित करण्यात आली आहे. प्रत्येक 100 मीटरवर अद्ययावत CCTV कॅमेरे बसवले आहेत. एकूण 130 CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. 190 आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित थर्मल कॅमेरे, 36 अंडरब्रिज कॅमेरे, 12 सेक्शन स्पीड आणि 22 स्पॉट स्पीड कॅमेरे यांचा समावेश आहे. अटल सागरी सेतूला बांधण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. हा ब्रिज भूकंपातही तग धरून राहणार. मरीन लाईफ प्रोटेक्शनसाठी खास काळजी घेण्यात आली. तर चला आधुनिक महामार्गाची वैशिष्ट्ये पाहूया. भूकंपरोधक डिझाईन. हा ब्रिज संपूर्णपणे भूकंपरोधक बांधकामांतर्गत तयार करण्यात आलाय. विविध प्रकारच्या भूकंपाच्या धक्क्यांना तो सहन करू शकतो. अगदी 6.5 रिश्टर स्केलचा भूकंपाच्या धक्क्यातही या ब्रिजला धोका पोहोचणार नसल्याचं म्हटलं जातंय. या ब्रिजसाठी देशात प्रथमच ऑर्थोट्रॉपिक स्टील डेकचा वापर केला आहे. त्यामुळे या पुलाला विस्तृत स्पॅन मिळाल्याने त्याची संरचनात्मक बळकटी वाढली आहे. रिव्हर्स सर्क्युलेशन रिग्स. ध्वनी आणि कंपन कमी करण्यासाठी रिव्हर्स सर्क्युलेशन रिग्स तंत्रज्ञान वापरले आहे. त्यामुळे या परिसरातील सागरी जीवांचं रक्षण होणार आहे. ध्वनी प्रदूषणापासून बचाव. ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी या ब्रिजला नॉईज सायलेन्सर आणि साऊंड बॅरियर लावले असल्याने पर्यावरणाचे रक्षण होण्यास मदत होईल. इको फ्रेंडली लाइटिंग. या पुलावरील प्रकाश व्यवस्था सागरी पर्यावरणाला अनुकूल अशी ठेवण्यात आली. टोलच्या रांगा नाहीत. MTHL वर ओपन रोड टोलिंग प्रणाली असणार आहे. त्यामुळे टोल नाक्यांवर लागणाऱ्या लांबच लांब रांगांपासून सुटका होणार आहे. प्रगत स्कॅनर वाहनांना स्कॅन करून इलेक्ट्रॉनिक पद्धतीने टोल वसूल करणार आहेत. या पुलावर चालकांना रिअल टाइम माहिती देण्यासाठी ठराविक अंतराने डिस्प्ले देखील लावलेले असतील. त्यामुळे मार्गावरील वाहतूक कोंडी किंवा अपघातांबद्दल सूचना या डिस्प्लेवर मिळणार आहेत.